नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharatmummy YouTube चॅनलवर. तुला मी
काय मग आज काय कोणती तयारी केली रविवारची?
रविवारची कुठलीच तयारी नाही केली. मी काय केलं, साड्या शोधत होते बबलीसाठी, बाळवा द्यायला आपल्याला लागतील ना नंतर बाळाला.
हां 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 मग
तर साडी स्वतः स्वतः ही लई दिवसाची होती, म्हटलं घेतली घालून म्हणलं.
अरे पण त्या दिवशी तो सात आठ दहा दिवस झाले त्या दिवशी तू त्या बाईला देत होते, मग मी बोललोच नाही मध्ये काही तुम्हाला.
हा अरे देवा, मी कॉटनच्या दिल्या, मग तुम्ही मला सांगायचं ना हो, कॉटनच्या नको देऊ, बोलायचं मला.
कॉटनचे दिले का?
ए दादा इकडे रे,
आता मदत कसं काय बोलताय, जे जे- ज्याला दिलं
मला नव्हतं म्हणजे मला हे नाही राहत ना हो लक्ष.
त्याच्यामध्ये आडफोटा घालायचा नसतो, ज्याच्या नशिबात त्याला जातात ते.
हा ना, मी ती आपली झाडू पोछावाली येते ना, मी तिला सात आठ दहा दहाच्या वर दिले असतील, पण मला आठवणच नाही खरंच.
हा मग तिला दिलं ना तो.
मला तुम्ही बोलायचं, तुम्ही बघत होतात कॉटनच्या होत्या तर
मी कशाला बाया माणसामध्ये बोलू? तू देते न पुण्य तू कमवते न मी मध्ये बोलायचं ते बरं नाही वाटत ना.
बात तो सही है। <laughs>
आता कॉटनच्या बघते, नाही तर मग काय करा, एक आपण सहावारी आणू का नऊवारी घेऊन येऊ आणि मग घरी शिवू आपण. जाऊ.
हा घरी शिवलं तरी चालेल ना.
हा मस्त.
हा आपली मशीन चालू आहे, मशीन चालू नाही वाटतं का चालू आहे?
हा तुला पण यायचं नाही ना, ते भाडोत्रीकडे जाईल बाबा, मशीन चालू नाही थांबा. आता मी काढते गठ्ठा
चल मग आपण घेऊन येऊ, घेऊन येऊ.
ना, पहिले माझ्याकडे बघू द्या ना, आता बघून दोन चार शोधले तुम्ही.
तुला यायचंय मग जाऊ आपण.
हा दोन चार शोधले, पण आता बघते आजच्या मला जर भेटलं तर लय बरं हा ए दादा उठा ना तुम्ही.
पण ते कॉटनची असली तरच वापरताय ना,
सोय अशा बरोबर ठेवलेल्या आहेत मी, काही देऊन टाकते ना.
सुती असली तरच वापरता येईल. आणि न- नाही नाही या नाही चालायचे.
नाही ना, नाही नाही काय नाहीच आहे. तुम्ही बोलला ते तुम्ही बघत होतात चांगले.
अरे बघत होतो मग ज्याला आवडले ते घेऊन जातो ना. तू दिले ना मध्ये, मी कशी काही
हम्म पण नाही हो, याच्यात थोडं मिक्स आहे.
नाही ना.
हे काय पूर्ण प्युअर नाही ना कॉटन. हा दादा, हा झोपा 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 रे देवा.
चल जाऊ दे, आपण आणू दुकानातून जाऊ.
हा पप्पा मी जातो मार्केटला एक आणते तुला पण.
आता आम्ही जातो.
हा बाई तुम्ही झोपा, तुम्ही झोपा तुमच्या पाया पडून.
बरं चल चल त्याला पण जाऊ दे. बरं येऊ दे ना त्याला पण.
या स्कूटीवर
हा
टेम्पो तर मग साडी नाही घालत, मग ड्रेस घालते. मला लय वैताग येते साडी घालून. चला मग रील्स काढता का आज? नाही सांगते, एक चांगलं गाणं शोधते मी, काढा चांगलं शोधते, काढते ना.
रील्स काढायची.
चांगली साडी नाही का आज?
हा
आहे ना चांगली, मग काय लय एवढी वाईट नाहीये. हा
पण मग मला कपडे बरोबर नाही.
मग तुम्ही घाला चांगली.
<laughs> चला ठीक आहे.
चला बाय.
आज तर तू बिगर बोलता चहा बनवायला लागली,
हम्म
बिगर बोलता चहा बनवायला लागली आज.
चहा बनवायला लागली तर काय करू, त्या पोराला थकले, झोप झोप मला वाटलं तो झोपन, मग मी जाईल मार्केटला, तर तो झोपतच नाही, समजलं का?
तू झोपत <laughs> तू झोपणार नाही तो, तो त्याला माहिती आहे गा बोईसर चाललेत.
आणि त्याला घेऊन जायचं ते साडी गिडी मला नाही, मग जाऊ दे, मी साडी काढते, काय ड्रेस घालते आणि चला लवकर जाऊ देऊ. तसं मला गाडीवर नाही बसता येत, स्कूटीवर.
आणि चहा जरा चांगला बनवा.
हा चांगलाच बनवते हो चहा, मी कधी वाईट बनवला होता
हा नाही तुला चहा येतो म्हणे, पण जरा
मग आता तुम्हाला रोजच मस्का मारायचं काम, म्हटलं कुठं मस्का मारत बसू तर मग काय करू?
ते उडन तसं पहिलं खाली टोकून घ्यायचं ते.
हा अ?
मला इथे खाली.
खाली यायची पाहिलं का?
<laughs> तो कवाचा मागं लागलेला आहे.
आई मला खाली यायची.
चहा पिऊन जाऊ आपण. हा,
एक काम करते, साडी काढते, ड्रेस घालते. ड्रेस घालू का?
माझे खाली.
ड्रेस घालू?
चाले घालू नाही.
घालू नाही साडी.
साडी घालू नाही. <laughs>
मग नाही जाऊ नाही.
हा ना, पावसात भिजत असतं का? वजन होतं का आईला साडीनं?
साडी साडी भिजती का?
आईला चालवत नाही ना साडीनं?
नाही.
हा बोल, त्यांना सांग आईला चालता येत नाही साडीनं. बोल बोल त्यांना बोल.
बोल.
आई शाळेत.
नाही येत आईला, आई थकून जाती.
आई तुमकून जाय.
हा खूप थकते माझी आई. बोल, माझी आई खूप थकते.
माझी बॉटल.
हा पाण्याची आहे ना बॉटल. आणि माझे बाबा पण खूप थकतात. बोल,
माझे बाबा.
बाबा पण थकतात, खूप थकतात.
थकतो ना मी,
हम्म. आणि किट्टू थकतोय का?
हात
किट्टू पण थकतो. तुझे पप्पा तोंडात बोट नाही, तोंडात बोट नाही.
पण ते खाली जाऊन वर जाऊन थकतो तो.
आ तोंड, हा
<laughs> तोंडात बोट नाही, डोक्यावर जाऊ.
डोक्याला हात लाव पण तोंडात बोट नाही. मला वाटलं पाच वाजलेत, याला झोपू घालावं मग आपण जाऊ चहा वगैरे.
हा हा,
म्हणायचे.
तुला यायचंय? पाहिलं का? हा झोपाच ना. हा हा मला वाट पाहतोय, साडी घातली तर मी साडी बदलू का मग?
तू तू मागं लागला का?
आ साडीच बदलावं लागेल. साडी बदलली का त्याला?
नाही देत.
ड्रेस घालू? ड्रेस घालून चालला.
अरे बाप,
आताला आताला.
पाहिलं का? आणि मॅक्सी घातली का तो तयार नाही होता कुठे यायला, तो झोपून जातो कधी कधी. याला मॅक्सीच राहावं लागेल.
पण तो त्याला माहिती आहे साडी दिसली ना आज तू तर तो मागं लागल,
हा आई, हा
मागं लागला तो.
दादा झोपणार आहे दादा. मी जाऊन येते ना मार्केटला, पाऊस कमी झालाय तर.
मला नाही म्हणायचे.
त्याला यायचंय पाहिलं तुला
तुला यायचं आहे कोण बरोबर?
बाबा सोबत, आई सोबत,
बाबा सोबत.
आईसोबत का बाबासोबत?
बाबा सोबत.
कोणासोबत?
आणि दादा, दादा ए दादा, तुला आ, तुला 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 सगळ्यात जास्त कोण आवडते?
आई
नको मग आया
बाबा.
<laughs>
बाबा घेऊन जाणार आहे बाई. पाहिलं काय याची लाडी बडी.
आई नाही, आई नाही, बाबा.
बाबा घेऊन जाणार आहे. आणि जाऊ दे मग, मी नाही घेऊन जात आता. जा बाबा सांगते तू एकटाच. चल जा तू बाबा, जा बाबा बरोबर.
चल चाल मग, चल चल आपण जाऊ.
आता आई नाही, आता आई नाही, जा जा. आता तुला आई नाही ना आ घेऊन जात कुठं? जा मग, जा बाबा बरोबर, जा जा तू बाबा बरोबर. आई आता एकटी जाणार आहे, आईला जाऊ दे मग. आईला जाऊ दे आता, आई एकटी जाणार आहे ना.
मी थांबू घरी तुझ्या बरोबर?
हा बाबा घरी थांबणार आहे, आई चालली आता. हा तुला नाही यायचं बोललं नाही बरोबर.
नाही मला.
हा
नाही नाही, यायचंय त्याला,
आ
यायचंय त्याला. बरं चाल जाऊ आपण, चला.
अरे बापरे, रुसला रुसला रुसला. अगं बाई माझे, अगो बाई माझे लहान बाळ आहे, गो बाई माझे लहान बाळ आहे, माझे सोनं, माझे सोनं, माझे लहान बाळ आहे, गो बाई माझे लहान बाळ आहे.
बरं जाऊ, त्याला घेऊन जाऊ.
ऐकतच नव्हतं माहितीये का, अखेर घेऊन जावं लागलं त्याला.
कुठं? तो ऐकत नाही तो.
हा मग तो बघा माझ्या पुढं कसा पळतोय.
अरे बाप रे बाप, पण पाऊस आला तर कसं काय व्हायचं सांग बरं.
पटकन मला बोलला आई साडी लवकर. हा, मला बोलला लवकर साडी काढ, पावसाची भिजशील, तुला चालता येत नाही, हळूहळू चालतेस.
हां हां
काय बोलतो तू तिकडे?
किट्टू इकडे दाखव.
तिकडे दादा, आई कशी हळूहळू चालते तिकडे दाखव. आई कशी हळूहळू, आईला काय बोलला तू? ए किट्टू, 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 पळू नको, पळू नको दादा, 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 पळू नको, पळू नको, पळू नको, पळू नको.
चिखल चिखल, पाणी पाणी.
पाणी दादा. हा किट्टू सगळे वल्ले झाले बघ मी आई.
किट्टू ओला आला ना तू?
हा तुला तर उचलून घेतलं होतं ना, सगळं वल्ल झालं बघा.
तुला उचलून घ्यायचं सगळे ओले आलं. भाजीपाला घ्यायचं आहे.
चला आता हा ना त्याला इडली खाऊ घालते.
इडली खाऊ घालायची का? हां चला इडली खाऊ आपण.
हा त्याला इडली खाऊ खाणार आहे इडली?
हा
आई
खाणार तू?
उदा बाजू उदा बाजू आहे.
कुठे खाणार? तिथे? हा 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 चला, पळू नको, पळू नको, पडशील. चल. काय रे, पावसामुळे किती हाल झाले आपले सांग? पावसामुळे किती हाल झाले?
हे माणूस तुकले.
हा कोण माणूस? गाडी
हा झाले तुकले.
कोणी? त्या माणसाने?
हा
अरे बापरे, कोणाची गाडी ठोकली
हिमाचल.
त्या माणसाने पुढच्या?
हा
अरे बापरे बापरे, गाडी ठोकली. तो पाहिलं का काय?
हा पाला मी.
तू पाहिलं गाडी ठोकलेली?
ये बघ.
हा का?
ही हाई
ही का? अरे बापरे, समोर गाडी चालली, त्यांनी जोरात हे केलं, ब्रेक मारलं पुढच्या ना, तर म्हणतोय गाडी ठोकली पुढच्या. बघ बरं, आपल्याला सायकल स्कूटी आलो, पाऊस आला, परत आपल्याला फोर व्हीलरमध्ये यावं लागलं, परत घरी जावं लागलं. किती वेळ झाला की तू शहाण्या बाळवानी करायचं, घरी राहायचं तू.
ये बघ.
काय बघू? हा ती गाडी होती का?
ही हा
तो पाहिलं होतं का?
ये बघ.
हा का? जाऊ दे जाऊ दे, असं काय ठोकली.
पकड.
हा मग तू पटकन पाहिलं?
हम्म
अरे बापरे, लयच किट्टू हुशार आहे बाबा.
गेली झाली.
गेले गेले. काय भाजीला घेऊ रे किट्टू?
हा मचन.
भाजीला काय घेऊ? मटण घेऊ? <laughs> बाबासारखाच झाला बाबा. मटण घेऊ रविवार आहे म्हणून खाशील ना तू?
हम्म हा हा
बरं बरं, मग घेते बाबा मटण. जा किट्टूला विचारलं भाजीला काय घेऊ?
पावडर पावडर.
हा तर किट्टू म्हणते मटण घे आई. बरं बरं, मटण घेते दादा, आज तुझं ऐकते. हा सोन्या, मटण घेते, चाल. खाशील ना बाळा तू?
हा
खा मग. हा चल, घरी जाऊन खाशील.
गेली जाऊन.
बरं बरं, घरी जा, गाडीत बसून नाही.
झाले बोचून
हा घरी जाऊन खाणार आहे तो, गाडीत बसून नाही खाणार.
गेली जाऊन.
हा चालेल चालेल, चला मग घेते मटण. हा आता पाऊस पडतोय, चला बाय बाय कर त्यांना, त्यांना बाय कर.
चिचिले वाय वाय.
आले पाऊस येतोय म्हणा आमच्याकडे, खूप पाऊस येतो म्हणा,
पाऊस खूप पाऊस, मोठा पाऊस.
मोठा पाऊस येतोय. तुमच्याकडे येतोय का?
चिची चिचिली
हा सगळे छत्र्या घेतल्यात म्हणा सगळ्यांनी, आणि मी बसलोय मस्त आईच्या मांडीवर. बोल.
छान छान म्हणजे
हा छान छान मांडीवर बसलाय.
चला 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 bye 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 bye.
चला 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 Bye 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 म्हणून बाय.
हा तो माणूस, हा जाऊ दे त्या माणसाला. मटण आणायला गेला बाबा एवढ्या पावसात, काय करेन मग? तू बोलला मटण खायचंय. हा मी तर मच्छी घेणार होती, पण आता बघ पप्पा गेला बिचारा उतरून, छत्री पण नाही आणली, गेला उतरून पप्पा. आ किट्टू मी छत्री नाही आणली, पप्पा बघ बरं मटण आणायला किती पावसात गेले भिजत. हा सांग.
मी काला काला हं, मी काला काला
काळा काळा दादा अंधार आहे त्याच्यामुळे काळा दिसतोस तू. तुला गोरा आहे दादा.
नाही काला मी एव लाईट लाईट लाईट
काळा. अरे नाही रे दादा, तू काळाच. लाईट लावू बाबा, अंधार आहे गाडीमध्ये, पप्पा पुढं मी मागं बसले, मला टॉर्च पण नाही लावता येत. हम्म
हं
त्याच्यामुळे अंधार आहे.
अंडा नाही खिचडी
काळाच नाही, आई काळी. छत्री छत्री नाही आणली दादा, आपण असे चालू होतो आपण
आई गेली ऑफिस.
ऑफिसला. तुम्ही आलतात ना आज लयवाले, आज कुठे ऑफिसला?
मी नाही मी आलात मी आलात.
मी जाऊन कपडे शिवले आणि तुम्ही लगेच आलात. तुम्ही बोललात आई झोपतो मी पप्पाकडे जाऊन, आणि तुम्ही कसलं झोपतात दादा? चला लय उशीर झाला दादा, आता पटकन जाऊन स्वयंपाक करू पटकन. बघा शिवून आणले एवढ्याले मस्त. हा किती झाले याचे? सहा सात झाले. सहा, एक
बाबा बाबा बाबा
हा हा
दोन, हम्म बाळा थांब, तीन, थांब दादा, चार पाच आणि सहा झाले.
नाही
कारण की ना आता मस्त हो दोन दोन आता
दोन दोन
हा बालाळा आणले बरं का, बालाळा ते बालाळा.
भिजत टाकते, भिजत टाकते मस्त आता. हा
हा
बालाला
शिवले असे.
हा हा
तुला
पप्पा बोलत होते घरी शिवतो, म्हटलं
बालाळा बालाळा.
बालाला तुला
नका कशाला घरी बसता करत नाही ना.
मी म्हणत होतो घरी शिव तुम्ही.
चला काय आता काम का कमीत का तर आपल्याला, हे घरी नाही ती मशीन कधी चांगली होईल काय बरं नाही ना.
लाला.
आता भिजत टाकते आणि मग हे करते, धुवून काढते नंतर थोड्या टायमाने.
हा
आणि किट्टू काय बोलला माहिती आहे का आज? तुम्ही आलात वरती, पाऊस येत होता स्कूटीवर, तुम्हाला म्हटलं जा थांबा चला मटण माझं जळण या इकडे तो.
हा तू मटण माझं जळण असं कसं बोलली तू?
अहो तसं नाही, मी म्हटलं तिकडे बोलत होतात ना बेडरूम मध्ये, तर मी म्हटलं मटण माझं गॅसवर टाकलंय जळण असं बोलले मी.
हा मी तेच बोलायचं होतं ना.
हा त्याच्यामुळं दादा किट्टू बोलला, ए विशाल आवाज कमी.
किट्टूला पण ठसका आला आहे ना? किट्टू ठसका आला का तुला?
काय बोलला माहिती मला, मी हे घेणार होती, मच्छी घेणार होती, फिश घेणार होती, आणि म्हटलं पटकन भात भाजी बनवून टाकेल, काय एवढं टेन्शन नाही घ्यायचं.
हा हा हम्म.
किट्टूला बोललं किट्टू भाजीला काय घेऊ रे, तर किट्टू काय म्हणतो माहितीये का, मटन घे.
हा मटण घे. त्याने फ्रीज उघडलं पाय, हे पाय.
हा दादा इकडे, दादा तिकडे, दादा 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 ऍपल ऍपल
ऍपल ऍपल दे त्याला, ऍपल दे. हा जा पप्पाकडे घेऊन जा.
जा पप्पाकडे घेऊन, हा जा पप्पाला बोल, पप्पा जा पप्पा कशाला गाडीवर घेऊन जाईल ते.
जाऊ दे, पडू दे. जा पप्पाकडे जा. जाऊ दे जाऊ दे.
हा तर मस्त एक दोन शिट्ट्या होऊ देते आणि पटकन देते तडका आणि हे करते.
पटकन नाही, आ- आरामाने द्यायचा असतो तडका, आरामा आरामाने द्यायचा असतो.
का हो? मला देते मग पटकन नाही देत.
मग आरामाने म्हणजे चांगलं होत असतं.
अच्छा आणि पटकन
सगळ्या ब्लॉकमध्ये पटकन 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 असं नाही बोलायचं, आरामाने बोलायचं असतं.
बरं का बरं हळूहळू बाळा, हळू तडका द्यायचे एकदम पटकन नाही.
हो सगळी घाई नाही करायची. कोणत्याही गोष्टीची घाई केली ना तर घाई नसती.
हा अच्छा बरं
आरामाने चालायचं आणि आरामाने जायचं, आहे का नाही?
अच्छा.
<laughs>
तुम्ही म्हणलात पटकन नाही तर मग जळणच ना, हळूहळू हे चालू द्या तर मग काय करायचं? हा मी बोलले पटकन तडका देते, तुम्ही काय बोललात?
अगं जळणार नाही. हा, त्याचं फक्त गॅस काढ बस, बाकी काय नाही करू.
हा तुम्ही काय बोललात? हळूहळू हे करायचं बाई, पटकन नाही.
ते ते मी नाही केलं ते.
मग तुम्ही बोललात की बाई पटपट नाही, फार कामाला तुझं पटापट असतंय, तर ते हळूहळू, तर मग हळूहळू जळालं असं ना.
हा <laughs> हा, होत होत असतं तसं.
मी काय करू मग आता? माझ्या माझ्या जळालं तर भांडायचं नाही तुम्ही, परत सांगते.
नाही, जरा जळायला तर वास येत होता ना.
नाही भांडायचं, भांडायचं नाही, कारण की तुमची चूक आहे ती. मी लवकर करत होते.
तेल कमी टाक.
हां तेल कमी टाकलं, समजलं का? जळलं तर मला अजिबात भांडायचं नाही तुम्ही, परत सांगते.
तेलाने काय होतं माहिती का? फॅट वाढतं, फॅट.
अहो सगळ्यांना माहिती आहे हो. आता आरामानं बघा, मटण जळलंय थोडं, कारण की का यांच्या कारणामुळे जळलंय माझ्या नाही.
आमच्या कारणामुळे नाही जळालं ते.
नाही ना, आज फक्त तुम्ही भांडावा मला, मग तुम्हाला बघा.
मी भांडत नाही, मी चांगलं सांगतो तुला.
हा बघा आता तुम्हाला दाखवते मटण थोडंसं, कारण की हे मी काय बोलली होती पटकन मी लगेच उतरणार होते, म्हणजे बोलले काय नाही हळू नाही व्यवस्थित.
हा, आता मी बी दाखवतो तुम्हाला. हा
बघा आता हा झाला का नाही नास?
बघा, जळालं की नाही?
हा कोणामुळे झाला?
कोणामुळं?
तुमच्यामुळं. हे बघा चांगलं दाखवा, चांगलं दाखवा ना. हा हा तुमचं आलं मग तुम्ही दाखवत नाही तर. हा आता बघा.
आराम म्हणजे तू लगे एका एका सेकंदामध्ये आराम केला काय तू?
नाही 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 मग तुम्ही ते हा मग आता तुमचं तसं बोलल्यावर तुम्ही जेव्हा तेव्हा
अगं मिनटं किती झाले, काय झाले, काय नाही.
मग
मी तुला पहिलाच मला सेंट येत होता त्याला.
आई आता शेंट येत होता, मी लगेच उतरू लागले आणि आता लगेच पलटी मारली तुम्ही तर.
बरं बरं, चल वरच वरच टाक, काय नाही.
हा वरचं वरचं काय
एव्हा जळत असतं, काय टेन्शन नाही घ्यायचं.
आया माझ्याकडून जळलं असतं तर लय बोलला असता. त्याचं तेल टाकते ना.
<laughs> एवढं काय ते तर.
<laughs> स्वतःची चूक हे नाही.
<laughs> ठसका उठला पण
ठसका उठला मग चव नाही काय आज?
नाही, हायच चव आहेच आहे त्याला, तसं काय नाही.
हा
मसाला टाक,
बस का, परत बोलताना मोठा चमच आहे.
तू हिशोबाने टाक, मी नाही काय बोलत.
हा
माझ्याकडून सगळं नाश करायचं म्हणलं मग माझ्या माझं नाव नको घेऊ.
मग तुमचं नाव नाही घेत मी, पण
हां, तिखट झालं का मग मी त्यांना सांगन,
काय लय तिखट केलंय ना.
हे नाही लय तिखट केलं, हिला करायला लावलं.
हा तर त्यांना नाव सांगता माझे?
हां हा, मग सांगाल ना, का नाही सांगायचं? <laughs>
पाहिले का बाबाचं काम, तुम्हाला नाव सांगणार आहे तुला.
हा मग आता मला ते कसं आहे, इंग्लिशमधून येत नाहीये, मराठीतूनच मला कमेंट करायचा.
आया मी सांगते ना हो तुम्हाला इंग्लिश मधले वाचून, का बरं नाही सांगत मी?
सांगत नाही ना तुला, कधी राग येतो कधी काय.
आता कामात असल्यावर काय सांगू मी तुम्हाला? तुम्ही येऊन तीनदा तीनदा एक एक एकच कमेंट वाचता.
<coughs> ठसका उठला तो फॅन लाव.
किट्टूला देते ना थोडंसं, किट्टूसाठी थोडंसं काढून.
हा, किट्टूसाठी काढलं ना.
हम्म त्याला मटण खायचं होतं ना.
हा
हळद मिठातलं तेलातलं त्याला थोडंसं काढून ठेवते.
हा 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 तो खातो तो.
हा ना.
आ, आता एक नंबर झाला पाहिजे.
हा आता आलं या. बघा आता.
पण एक आपल्याला कमेंट आलेली आहे.
काय थांबा, इकडे दाखवा ना माझ्याकडे का ते.
ते एक कमेंट आलेली ना, ती कोणती कमेंट आलेली ती?
हा शेजवान राईस, हा ते बनवून दाखवा लवकर तुम्ही.
Schezwan rice.
हा ते वाचलं तुम्ही, मी पण वाचलंय.
मी वाचलं पण ते मराठीमध्ये होतं ना.
मी दिलं हे, मी तुम्हाला वाचून दाखवलंय.
असं असं असं.
हा जाते तुम्ही, हा तुम्ही जा आता तिकडे बसा, मी जेवण घेऊन येते.
किट्टू आला बघा. कसं काय?
भारी आहे.
नक्की?
हम्म.
बरं बरं.
छान आहे. चला
छान, पण मला जर छान लागली तर बरं या.
मग तुमच्यामुळे जळलेलं आहे आणि छान नाही लागलं तरी मला काय बोलायचे नाही.
नाही, ती होणार आहे, चांगलंच होणार आहे. पण तुला आवडतं का ते बघ.
त्या मग चांगलंच
मला तर आवडणारच आहे, कारण मी माझ्या हाताने केलेलं ते.
तुम्हाला झालं. एक चूक चूक झाली, चूक झाली, चूक मान्य करा, मान्य करा, मान्य करा चूक.
हा हा मग <laughs> असं कर ना. मी माझी चूक नाही ती.
मग तरी नाही, बापरे, मग माझीच आहे का?
नाही. अशी असं करून बघा तुम्ही, नंतर मला सांगा.
नाही टेस्ट तर भारी, पण तरी पण एवढा हे झालं ना थोडं. बघा
अगं ती कांदा ते जळत असतो.
रोज बी असंच जळवते हा मी, रोज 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 असे जळवते.
रोज नाही जळायचं, रोज नाही जळायचं, रोज जळायचं नाही ते.
<laughs> कधी काही जळलं ना इतकं बेकार बोलतात ना मला.
हे बघा, कधी कधी पाहुणे
लक्ष कुठं होतं, काय होतं. आज बोलले काय, मी लगेच आले, पहिल्या शिट्टीमध्ये उतरणार होते बघा, तुम्हाला बोलले पण पटापट मी उतरते लगेच आणि लगेच तडका देते.
बायकायला तर बायक.
पटापट नाही होऊ दे, पटापट नाही होऊ दे, होऊ दिलं मी पण झालं.
आता होऊ दे ना, काय टेन्शन नाही त्यात.
हा मग चला.
तुम्ही असं करून पहा, खाली खालचं जाळून बघा आणि नंतर मला सांगा तुम्ही लागलं.
बरं बरं, चला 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 जेवायला, चला जेवायला, चला भुका लागल्या, चला.
अजून काय सांगू?